नमस्कार शेतकरी मित्रांनो, DS Metkari फार्ममध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज आपण शेवग्याला खत घालण्यासाठी चरी पाडून घेणार आहे. बेडच्या ह्या साईडला आणि झाडाच्या ह्या साईडला आपण दोन्हीकडे खत घालणार आहे आणि त्याच्यासाठी आपण ट्रॅक्टरच्या साह्यानं आपण हा आपला टॅफे 30 DI orchard plus हा आपला ट्रॅक्टर आहे. या ट्रॅक्टरच्या साह्यानं आपण एक साईडला फण जोडलेला आहे आणि दुसऱ्या साईडला आपण जसं बेड सोडायचे रेझर असतं तसं पकाडी बसवलेली आहे. तर आज आपण कसं होतं हे ट्रायल जरा बघूया याची सोडून. तर हे बघताय शेतकरी मित्रांनो, हे अशा प्रकारे आपण सरी घालून घेतलेली आहेत. एक मिनिट दाखवतो तुम्हाला. बघा, एक लाईनच्या ह्या साईडला, एक लाईनच्या ह्या साईडला अशा प्रकारे आपण ट्रॅक्टरच्या साहाय्याने सरी घालायचं काम केलेलं आहे. आता तुम्हाला दाखवतो एक मिनिट.
तर शेतकरी मित्रांनो, हे अशा प्रकारे हे खत घालण्यासाठी आपण आता ह्याच्यात कोंबडी खत आपण घालणार आहे. हे बघताय तुम्ही, आता नवीन कोंब निघायला लागले आहेत. नवीन कोंब अशा प्रकारे ह्याचे निघायला लागलेले आहेत. आणि हे बघा आता अशा प्रकारे हे बघा, आणि हे बघा नवीन कोंब.
आणि आता ह्याच्यात आपण कोंबडी खत, शेणखत वगैरे आपण ह्याच्यात आपण घालून घेणार आहे. आणि असं आपण ट्रॅक्टरच्या सहाय्याने आपण सरी पाडायला लागलेलो आहे. तर हे आपण काम पूर्ण करूया. पुढचा व्हिडिओ लवकरच टाकत आहे खत घालण्याचा. कशी वाटली आयडिया, कसं वाटलं हे जुगाड कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. हे बघा, हे बघा, मस्त. गेल्या वेळी आपण एक व्हिडिओ बनवला होता, आपण थोडासा प्रॉब्लेम आपण तो डिलीट केला. तर त्यावेळी हे अशी आत भुस्साय लागला होता ह्या ह्याच्यामध्ये. तर त्याच्यासाठी आपण प्रोक्लेमची न हे आपण खोड आपण धुवून घेतलं होतं. तर बघूया आपण ह्याच्यामध्ये काय आहे, अजून काय दिसते का. तर हे पूर्णपणे थांबलेलं आहे बघा मित्रांनो, आत काही दिसत नाही जसं त्याच्यामध्ये. तर ते खोडकिडीचं पूर्ण अळी मरून गेलेली आहे, त्याच्यातली अळी पूर्ण मरून गेली. ते पण ते थोडंसं आपलं लेट झालं होतं, पण ते लवकरात लवकर आपण जर ते हे केलं तर हा प्रॉब्लेम आपल्याला येणार नाही. हे बघताय याच्यातली पूर्ण अळी नष्ट झाली नाही का. तर आणि नवीन कोंब निघायला लागलेले आहेत बघा, हे अशा प्रकारे नवीन कोंब निघायला लागलेत. तर शेतकरी मित्रांनो, तर हे आपण आता पूर्ण केलं बघा. तर कशा प्रकारे झाले आपण बघूया जरा, थोडासा आडवा करतो कॅमेरा, सॉरी. ओके, हे बघताय कसं मस्त झाले ना. तर अशा प्रकारे प्लॉटमध्ये आपलं सऱ्या मारून घेतलेल्या आहेत. अशा प्रकारे आपण दोन्हीकडं सऱ्या मारून घेतल्यात आणि आता ह्याच्यामध्ये आपण कोंबडी खत आणि शेणखत घालून तर ह्याला आपण माती परत त्याच्यावर लावून घेणार. मग परत पण एक मित्रांनो करायचं बरं का, की 15 दिवसातून एकदा का आपण शेवग्याला साधी का होईना आळी, थ्रिप्स वगैरे ह्याच्यावरचा आपण स्प्रे घेतलेला फायदेशीर ठरतोय बरं का. परवाच मी खोडं धुवून घेतल्यामुळं नवीन कोंबे फ्रेश झालेले आहेत आणि त्याचा आळीचा प्रादुर्भाव पण कमी झालेला आहे. हे अशा प्रकारे बघताय आपण, एकदम व्यवस्थित झालेला आहे. आता खतं घालायला काय अडचण नाही आपल्याला. तर कसा वाटला व्हिडिओ आपल्याला शेअर करून सांगा, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.